मृत्यूनंतर विविध धर्मांमध्ये विविध सोपस्कार सांगितले गेलेले आहेत. या सोपस्कारांमध्ये जागेनुसार बदल होत राहतात. मृत्यूनंतरही त्या व्यक्तीच्या शरीराला काही ठिकाणी जपून ठेवण्यात येतं. इजिप्तमध्ये तुम्हाला अशा प्रकारच्या अनेक पिरामिड आढळतील, पण काही ठिकाणी अशी प्रथा आहे की या मृत शरीरांना मृत्यूनंतर लगेच घरातून किंवा परिवारापासून लांब ठेवणं अशुभ मानलं जातं. आपण जाणून घेऊया इंडोनेशियामधील एका अशा ठिकाणाबद्दल जिथे चक्क मृत व्यक्तींना थडग्यातून काढून उत्सव साजरा केला जातो. आता काय असतो हा उत्सव, कोण करतात हे उत्सव साजरे आणि कधी सुरू झाली ही प्रथा, प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. इंडोनेशिया हा आग्नेय आशिया व ओशिनियामधील एक देश आहे. हा देश हिंदी महासागरामध्ये एकूण सतरा हजार पाचशे आठ बेटांवर वसलाय. बोर्नियो, जावा, सुमात्रा, सुलावेसी, तिमोर व न्यू गिनी ही येथील प्रमुख बेटं आहेत. इंडोनेशियाची लोकसंख्या सुमारे तेवीस कोटी असून जगातील सर्वाधिक मुस्लिम लोकसंख्या याच देशात आहे. संस्कृतमध्ये या देशाचं नाव दीपांतर आहे. देश साडेतीनशे वर्ष डच अधिपत्याखाली होता. मात्र दुसऱ्या महायुद्धानंतर इंडोनेशिया स्वतंत्र झाला. जकार्ता ही या देशाची राजधानी आहे. येथील प्रमुख भाषा ही बहासा इंडोनेशिया आहे. हिच्याखेरीज बासा जावा, बासा बाली, बासा सुंडा, बासा मादुरा इत्यादी भाषा इथे प्रचलित आहेत. कावी नावाची एक प्राचीन भाषा आहे. इथल्या प्रमुख साहित्यिक ग्रंथ याच भाषेत आहेत. भारत व चीन या दोन्ही देशांशी असलेल्या व्यापारानं या देशाच्या संस्कृतीला आकार दिला. सातव्या शतकात श्रीविजय या नाविक प्रबळ असलेल्या राजानं हिंदू तसंच बौद्ध धर्म यांना स्थान दिलं. त्यानंतर शैलेंद्र व मातारम यांनी अनुक्रमे बोरोबदूर व प्रबन्नन ही धार्मिक शहरं वसवली. मजापहित हे हिंदू राजघराणं तेराव्या शतकात जावा बेटावर सत्तेत आलं. हा काळ इंडोनेशियाच्या इतिहासातील सुवर्णयुग म्हणून ओळखला जातो. मात्र त्यानंतर मुसलमान व्यापारी व्यापाराच्या उद्देशानं येथे आले व हळूहळू जम बसवत त्यांनी सुमात्रा बेटावर ठाण वसवलं. इथूनच इंडोनेशियाच्या मुसलमानीकरणाला सुरुवात झाली. सोळाव्या शतकापर्यंत बहुतेक भाग मुसलमान झाले. इसवी सन पंधराशे एकवीस मध्ये इथे पहिल्यांदा युरोप खंडातून पोर्तुगीज लोक आले. त्यांना येथील मसाल्याचे पदार्थ हवे होते. त्यानंतर ब्रिटिश व डच आले. डच लोकांनी डच ईस्ट इंडिया कंपनी स्थापन करून इथे अंमल बसवला. इसवी सन अठराशे मध्ये त्यांनी इंडोनेशियाला आपली वसाहत म्हणून घोषित केलं. दुसऱ्या महायुद्धात जपानी आक्रमण पाहिल्यानंतर स्वातंत्र्याच्या भावनेनं येथे मूळ धरलं. जपानच्या शरणागतीनंतर इसवी सन एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये सुकार्नो यांनी अध्यक्ष म्हणून सूत्र हाती घेतली. पण नेदरलँड्सनं आपला अंमल कायम ठेवण्याची धडपड सोडली नाही. शेवटी डिसेंबर इसवी सन एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये इंडोनेशियाला स्वातंत्र्य मिळालं.
इंडिया व एशिया यांचा संगम इथे होतो म्हणून इंडोनेशिया. यास पूर्वी इंडो चायना असंही म्हणायचे. आता हा झाला इंडोनेशियाचा इतिहास अगदीच थोडक्यात. मात्र इथे एक अशी जमात आहे जी मृत व्यक्तींसोबत उत्सव साजरे करण्यासाठी ओळखले जाते. जाणून घेणार आहोत याबद्दल जरा सविस्तर. इंडोनेशियामध्ये विशेषतः सुलावेसीच्या तोरजा लोकांमध्ये मृत्यू समारंभ, ज्यांना मानेने म्हणून संबोधलं जातं, त्यामध्ये मृत कुटुंबातील सदस्यांना त्यांच्या कबरीतून बाहेर काढणं, त्यांना स्वच्छ करणं, त्यांना नवीन कपडे घालणं आणि पूर्वजांच्या सन्मानार्थ सामुदायिक मेजवानी आयोजित करणं यांचा समावेश असतो. मूळतः मृतांना असं वागवलं जातं की जणू ते अजूनही जिवंत समुदायाचा भागच आहेत. ही प्रथा मृत्यूशी एक अद्वितीय नातं दर्शवते, जिथे जिवंत लोक मृतांना त्यांच्या कबरीतून बाहेर काढून वेळोवेळी स्वच्छ करून आणि कपडे घालण्यासाठी सक्रियपणे त्यांची काळजी घेतात. मृत कुटुंबातील सदस्यांचे मृतदेह त्यांच्या कबरींमधून, सहसा कड्याच्या कबरींमधून काढले जातात. स्वच्छ करण्यासाठी आणि नवीन कपडे घालण्यासाठी या समारंभात संपूर्ण कुटुंब एकत्र येण्याचा, मृतांबद्दलच्या गोष्टी सांगण्याचा आणि बाहेर काढलेल्या मृतदेहांसोबत फोटो काढण्याचा वेळ असतो. या समुदायाद्वारे एक मोठी मेजवानी तयार केली जाते आणि सामायिक केली जाते, जी सांप्रदायिक बंधनांचं महत्त्व दर्शवते आणि पूर्वजांचा आदर करते. मृत कुटुंबातील सदस्यांचे मृतदेह त्यांच्या भव्य अंत्यसंस्कारानंतरही बाहेर काढले जातात आणि स्वच्छ केले जातात. नवीन कपडे घालण्यापूर्वी त्यांना उन्हात वाळवण्यासाठी सोडलं जातं. तोराजन लोकांसाठी मृत्यू ही एक हळूहळू होणारी आणि सामाजिक प्रक्रिया आहे. अलीकडेच मृत्युमुखी पडलेल्या लोकांचे मृतदेह त्यांच्या कुटुंबियांकडून घरी ठेवले जातात आणि कधी कधी वर्षानुवर्ष जपले जातात, जोपर्यंत कुटुंबाकडे अंत्यसंस्कारासाठी पुरेसे पैसे नसतात. मृत्यू समारंभ होण्यापूर्वी मृतांचा आत्मा जगात राहतो असं मानलं जातं. त्यानंतर आत्मा आत्म्यांच्या भूमिपुण्याकडे प्रवास सुरू करेल असं त्यांचं म्हणणं आहे. मृत व्यक्ती जितका जास्त वेळ घरी राहील तितकं कुटुंब अंत्यसंस्कारासाठी जास्त बचत करू शकेल आणि त्यामुळेच हा समारंभ तितकाच मोठा आणि महागडा असतो. विस्तृत अंत्यसंस्कार समारंभ बारा दिवस चालू शकतात आणि त्यात डझनभर म्हशी आणि शेकडो डुकरांचं बलिदान समाविष्ट असू शकतं. अशा समारंभांसाठी लाखो डॉलर्सचा खर्च करतात. तोराजन आणि बाली लोकांसाठी मृत्यू हा शेवट किंवा निरोप नसतो. तोराजन लोकांचा असा विश्वास आहे की मृतांचा आत्मा त्यांच्या कुटुंबांचं रक्षण करीत राहील आणि बालिनी लोकांचा सुद्धा असाच विश्वास आहे. मृत लोक आपल्याला कधीही सोडत नाहीत म्हणून आम्ही त्यांची पूजा करतो. दोन्ही लोकांसाठी दुःखाचा सामना करताना विचार करण्याची ही पद्धत मदत करते. स्थानिक आख्यायिकेनुसार मानेने हा विधी पोंगरुमासेक नावाच्या शिकारीच्या कथेतून सुरू आहे, ज्याला शेकडो वर्षांपूर्वी तोराजन जंगलात सोडून दिलेला एक मृतदेह सापडला होता. त्या अनोळखी व्यक्तीच्या दुर्दैवानं प्रभावित होऊन रुमासेकनं त्या मृतदेहाची काळजी घेतली आणि त्याला आपल्या कपड्यांमध्ये सजवलं. तेव्हापासूनच त्याचं नशीब उजाळलं आणि त्याला भरपूर पीक मिळालं असं मानलं जातं.
तोराजा देश सुलावेसीच्या डोंगराळ भागात शेकडो मैल पसरलेला आहे. हा हिरवळीच्या टेकड्यांचा आणि विखुरलेल्या गावांचा प्रदेश आहे, जो हिरव्यागार भात शेती आणि घनदाट जंगलातून जाणाऱ्या मातीच्या रस्त्यांच्या जाळेनं जोडलेला आहे. हा प्रकार प्रामुख्यानं मुस्लिम देशात ख्रिश्चन धर्माचा एक भाग आहे. तुम्हाला या प्रथेबद्दल माहीत होतं का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.